नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? परवा मी एक छोटीशी पोस्ट वाचली बरं का मोबाईलवर, आपल्या त्या व्हॉट्सअपवर. हां, तर ती मला खूप आवडली, मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली, म्हणून मी आज तुमच्याशी गप्पा मारायला आलेले आहे. एक गृहस्थ साधारण 50-55 वयाचे होते, तर ते ॲटोरिक्षात बसून कुठेतरी चाललेले होते, त्यांच्या नातेवाईकांकडे जात होते. संध्याकाळची 4, 4:30ची 5ची वेळ होती आणि एकटेच होते, ते रिक्षातून चालले होते. जाताना एक भरधाव कार समोरून आली आणि अगदी त्या रिक्षावाल्याला अगदी जवळून खेटून गेली. म्हणजे त्या कारवाल्याची चूक होती, पटकन तो रोड क्रॉस करून आला आणि अगदी त्या रिक्षाच्या वाल्याच्या जवळून गेला. एकदम रिक्षावाल्याने रिक्षा थांबवली, कारवाल्याने कार थांबवली आणि चूक त्या कारवाल्याची होती, पण तो कारवालाच त्या रिक्षावाल्यावर जोरात ओरडला, काय रे, नीट जाता येत नाही का तुला, आणि धडक बसत होती ना आत्ता, असं म्हणून बरंच त्याला शिव्याची लाखोली वाहिली. पण हा रिक्षावाला मात्र अगदी गपचूप बसलेला होता. जाऊ द्या बाबा, जाऊ द्या, जाऊ द्या साहेब, जाऊ द्या, जा तुम्ही जा, लागलं नाही ना, बस झालं, असं म्हणून तो कारवाला निघून गेला आणि तो रिक्षावाला परत सुरू झाला. तर त्या रिक्षा बसलेल्या माणसाला अतिशय राग आला. तो त्या रिक्षावाल्याला म्हणाला, अरे त्या कारवाल्याची चूक होती आणि तू काहीसुद्धा बोलला नाहीस, मला तुझाच राग आलाय, थोडं त्याला ओरडायचं ना, उलट तो तुझ्यावर ओरडून गेला त्याची चूक असताना. रिक्षावाला म्हणाला, जाऊ द्या ना साहेब, तुम्हाला सांगू का, काही काही माणसं ना ते कचऱ्याची गाडी आपल्या डोक्यात असल्यासारखं फिरत राहतात, कचऱ्याची गाडी घेऊन फिरतात डोक्यामध्ये. त्या माणसाला काही कळेना, असं काय म्हणतोय. अहो, राग, लोभ, क्रोध, मोह, मत्सर हे सगळं त्यांच्या डोक्यात भरलेलं असतं आणि ते डोक्यात घेऊन ते फिरत असतात काही काही माणसं. आणि असं कोणी दिसलं एखाद्या समोर की त्याच्या अंगावर ते कचरा फेकतात, हे डोक्यातलं रिकामं करतात. आता त्यांनी त्याच्या डोक्यातला कचरा माझ्या अंगावर फेकला, मी जर तो डोक्यात भरून घेतला तर मी पण तिसऱ्याला शोधणार नाही का माझ्या अंगावरचा कचरा फेकायला. त्यापेक्षा अशा लोकांना मी माफ करतो आणि अशा लोकांपासून मी दूरच राहतो बघा, मी त्यांच्या वाट्यालाच जात नाही. चूक जरी आपली असली तरी जाऊ दे वाटतं, त्याचा तो राग शांत झाला ना, त्याचा त्यांना राग फेकला, त्याचं थोडं डोक्यावरचं ओझं कमी झालं असं मी म्हणतो आणि चालायला लागतो बघा. त्या माणसाला हसू आलं, रिक्षात बसलेले गृहस्थ होते ना, त्या माणसाला हसू आलं. खरं आहे तो म्हणाले. तो रिक्षावाला म्हणाला, साहेब आयुष्य खूप सुंदर आहे, हे राग, लोभ, द्वेष, मद, मत्सर बाळगून करायचंय काय, आहे की नाही, बरोबर आहे ना? हो रे बाबा, बरोबर आहे. हे बघा साहेब, ते निसर्गसुद्धा कसा करतो, रिकामी जमीन असली की त्याच्यामध्ये गाजर गवत येते, दुसरं गवत येते, काहीतरी काहीतरी तण येतात. आणि जर याच्या उलट आपण बी पेरलं तर त्याच्यावर चांगली झाडं येतात, नाही का? तसंच आपल्या मनाचं आहे. आपण चांगले विचार मनात ठेवले तर आपले विचारही चांगले येतात. सकारात्मक विचार मनात ठेवले, डोक्यात ठेवले तर सकारात्मक विचार मनात येतात. आणि जर आपण नकारात्मक विचार ठेवले तर आपल्या मनातही तसेच नकारात्मक विचार येतात. राग, लोभ, द्वेष हेच आपल्या मनात येतात, नाही का? साहेब, ज्याच्याकडे जे असेल ते तो वाटत राहतो बघा. आता एखाद्या माणसाकडे सुख असलं तर तो सुख वाटतो, एखाद्या माणसाकडे दुःख असलं तर तो दुःख वाटतो, हो की नाही? एखाद्या माणसाकडे ज्ञान असलं तर तो ज्ञान वाटतो, एखाद्या माणसाकडे साहस असलं, हिंमत असली तर तो हिंमत वाटतो, एखाद्या माणसाकडे भय असलं तर तो भय वाटतो. तर आपल्याकडे आनंद आहे, आपण आनंद वाटायला शिकावा, सुख आहे, सुख वाटायला शिकावं, हो की नाही? ज्याच्याकडे जे आहे ते त्याने वाटावं. आणि साहेब, आयुष्य खूप सुंदर आहे. राग, लोभ, द्वेष, मद, मत्सर करून काही उपयोग नाही बघा. सगळं ते सोडून द्यावं. नेहमी सकारात्मक विचार आपल्या मनात बाळगावे आणि नकारात्मक विचारांना थारा देऊच नाही. ते कचऱ्याचा डबा जो असतो तसा तो कचरा डोक्यातला फेकून द्यावा. <laughs> त्या माणसाला त्याचे ते विचार खूप आवडले. खरं आहे, नाही का मैत्रिणींनो? त्या रिक्षावाल्याचे विचार मलाही पटले. आणि खरोखर आपण जर सदैव सकारात्मक विचार मनात ठेवले तर आपलं मनही तसंच विचार करतं, आणि जर आपण नकारात्मक विचार मनात ठेवले तर आपलं मन तसंच विचार करतं. नेहमी सदैव आपण चांगले विचार करावे. जो कोणी आपल्याशी चांगला वागेल त्याच्याशी आपण चांगलेच वागावे, आणि जो कोणी आपल्याशी वाईट वागेल त्याच्याशी सोडून द्यावं, त्याला माफ करावं, हो की नाही? असं जर आपण केलं तर आपलं जीवन आनंदी होईल आणि सुखी होईल. शेवटी काय, जीवन कशासाठी आहे? आनंदाने जगण्यासाठीच ना. मैत्रिणींनो, माझी ही छोटीशी पोस्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा.